नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी मी खास संदेश घेऊन आली आहे वृषभ राशींच्या जातकांसाठी. अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरच्या काळात तुमच्या आयुष्यात एक अद्भुत आणि आनंदाची गोड बातमी येणार आहे, जी ऐकून तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी येईल आणि मनात नवा उत्साह जागृत होईल. या चार दिवसांच्या दरम्यान ग्रहस्थिती तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल. जुन्या चिंता दूर होतील आणि आर्थिक स्थिती सुधारेल. नात्यांमध्ये सुसंवाद वाढेल आणि जीवनात स्थिरता येईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या चार दिवसांचा जास्तीत जास्त फायदा कसा मिळवायचा, कोणत्या निर्णयांकडे विशेष लक्ष द्यायचे आणि कोणत्या गोष्टींचे लाभ तुम्ही अनुभवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया वृषभ राशींच्या जीवनात येणाऱ्या त्या आनंदाच्या गोड बातमीचा संपूर्ण मार्गदर्शन. वृषभ राशीच्या जातकांनो, अठ्ठावीस डिसेंबरपासून तुमच्या आयुष्यात एक अद्भुत आणि आनंददायी काळ सुरू होणार आहे. या चार दिवसांच्या दरम्यान ग्रहांची स्थिती तुम्हाला अशा मार्गदर्शनाची शक्ती देईल ज्यामुळे तुमची मानसिक, आर्थिक आणि भावनिक स्थिती सुधारेल. जुन्या चिंता दूर होतील, नव्या संधी निर्माण होतील आणि जीवनात नवा उत्साह अनुभवायला मिळेल. तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात स्थिरता येईल. हा काळ फक्त साध्या दिवसांचा नाही, तर आपल्या आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे. अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरच्या या काळात गुरु, शुक्र आणि बुध यांचे योग वृषभ राशीवर विशेष सकारात्मक प्रभाव टाकतील. या काळात तुमचे निर्णय स्पष्ट, शहाणपणाने घेतलेले दिसतील. जे जुन्या समस्यांमध्ये अडकलेले होते त्यांना मार्गदर्शन मिळेल आणि अडथळे सोपे होतील. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. व्यावसायिक निर्णय योग्य फळ देतील आणि कामातील सर्व अडचणीसुद्धा दूर होतील. तुमच्या घरातील नात्यांमध्ये सौहार्द वाढेल आणि भावनिक स्थिरता मिळेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा विश्वास आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. अठ्ठावीस डिसेंबरला बुध ग्रहाची शुभ स्थिती तुम्हाला मानसिक स्पष्टता देईल. तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या निर्णयांसाठी हा दिवस उत्तम ठरेल. नवीन संधीचा शोध लागेल. कौटुंबिक आणि व्यावसायिक क्षेत्रात संवाद अधिक प्रभावी होईल. ज्ञानार्जनासाठी आणि आत्मविकासासाठी हा काळ अनुकूल आहे. जुन्या अनुभवातून शिकून नवीन विचार स्वीकारल्यास तुम्ही आयुष्यात नवे मार्ग शोधू शकता. एकोणतीस डिसेंबरला शुक्र ग्रह तुमच्यावर सौंदर्य, आकर्षण आणि सर्जनशीलतेचा प्रभाव टाकेल. प्रेमसंबंध, मित्रत्व आणि नातेसंबंध यामध्ये नवे सौख्य येईल.
जुने मतभेद दूर होतील, गैरसमज मिटतील आणि प्रेमाच्या क्षेत्रात नवी ऊर्जा निर्माण होईल. आपली संवादशैली सुधारेल आणि सामाजिक जीवनात विशेष लाभ दिसेल. प्रेम, मैत्री आणि कौटुंबिक नात्यांमध्ये स्थिरता आणि समाधान मिळेल. तीस डिसेंबरला सूर्य आणि गुरु यांचा योग तुम्हाला आत्मविश्वास, नेतृत्व कौशल्य आणि मानसिक स्थिरता देईल. या दिवशी घेतलेले प्रत्येक निर्णय हे भविष्यातील यशासाठी आधार देतील. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. जुन्या अडचणी दूर होतील आणि नवे प्रोजेक्ट यशस्वी होतील. सामाजिक मान्यता मिळेल आणि तुमच्या कार्यक्षमतेची प्रशंसा होईल. एकतीस डिसेंबरला चंद्रग्रह तुम्हाला भावनिक स्थिरता आणि मानसिक शांती प्रदान करेल. मनस्थिती तुमची शांत राहील, जुन्या तणावातून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि तुमच्या प्रियजनांशी संबंध अधिक दृढ होतील आणि कौटुंबिक वातावरण हे आनंददायी राहील. ध्यान, प्रार्थना किंवा साधे मानसिक व्यायाम करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम ठरेल. या चार दिवसांच्या काळात येणारी आनंदाची गोड बातमी फक्त बाह्य नाही, तर ती तुम्हाला मानसिक आणि भावनिक समाधानही देईल. जुन्या चिंता दूर होतील, नवे आनंदाचे क्षण येतील आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा भरली जाईल. प्रत्येक घटना तुमच्यासाठी नवीन मार्गदर्शन घेऊन येईल. वृषभ राशीच्या जातकांनो, अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरच्या काळात मिळालेली गोड बातमी तुमच्या मेहनतीला योग्य फळ देईल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा तुम्ही पार करू शकता, नवीन उन्नती साधू शकता आणि मनात स्थिरता राखू शकता. या काळातील सकारात्मक ऊर्जा तुम्हाला दीर्घकालीन सुख आणि समाधान प्रदान करेल. जीवनातील प्रत्येक निर्णय हे अधिक स्पष्टपणे आणि शहाणपणाने घेता येतील. तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी आणि संयमाने तुमच्या जीवनात नवे पान उघडू शकता. या काळातील ऊर्जा तुम्हाला आत्मविश्वास, समाधान आणि यश मिळवून देईल. तुमच्या अंतःकरणाशी निगडीत सकारात्मक दृष्टीने तुम्ही नवे मार्ग स्वीकारू शकता. शेवटी वृषभ राशीच्या जातकांनो, हे लक्षात ठेवा की अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरचा हा काळ वृषभ राशीच्या जातकांसाठी खूप विशेष आहे. ग्रहस्थिती, योग आणि तुमच्या प्रयत्नांच्या फलस्वरूप तुम्हाला नवी आनंदाची गोड बातमी मिळेल. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश, समाधान आणि स्थिरता अनुभवता येईल. ही बातमी ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि मनात नवे उत्साह जागृत होईल. आशा करते मी आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरच्या काळात येणारी आनंदाची गोड बातमी स्पष्ट झाली असेल. या चार दिवसांचा योग्य उपयोग करून तुम्ही आर्थिक, भावनिक आणि वैयक्तिक जीवनात मोठा फरक अनुभवू शकता. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल, नात्यांमध्ये सुसंवाद वाढेल आणि मनात शांती व समाधान प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि बाजूला असलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे खास सदस्य व्हा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरती मिळत राहील.
वृषभ राशीच्या सर्व जातकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य आनंदाने, सकारात्मकतेने आणि यशाने भरलेले राहो. पुन्हा भेटू लवकरच एका नव्या राशी भविष्यवाणीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.